नाशिक पाथर्डी फाटा, सिम्बॉसियस कॉलेज जवळ two B H K flat. Flat हा वेस्ट फेसिंग आहे. Spacious hall. Flat हा सहाव्या मजल्यावर आहे. Flat Possession दोन हजार सोळा. हॉलला अटॅच बाल्कनी. फ्लॅटचा कार्पेट एरिया सहाशे शेहेचाळीस square feet. Kitchen. Allotted two wheeler parking. Attached utility space. Lift with battery backup. Common Indian washroom. पहिला bedroom. Master bedroom. Western washroom. फ्लॅटची offer अडोतीस लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क Nilesh Yeole, nine seven six seven double one double nine double five.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.